नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कामगार संघटनांना राज्य शासनानं न्याय द्यावा, आमदार संजय केळकर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ आणि वारीला जाणाऱ्या वाहनांना टोलमाफी. सध्या सुरू असलेल्या पावसाळी राज्यपालांच्या अधिवेशनात अभिभाषणाला समर्थन देताना आमदार संजय केळकर यांनी ठाणे शहरातील विविध समस्या मांडताना बंद कंपन्यातील कामगार, सफाई कामगार, वृत्तपत्र विक्रेते इत्यादी कामगार घटकांना राज्य शासनानं न्याय देण्याची मागणी केली. ठाण्यात Indian rubber, Bombay wire rope इत्यादी बंद कंपन्यातील शेकडो कामगारांना अद्याप थकबाकी मिळालेली नाही. इंडियन रबर कंपनीतील साडेचारशे कामगारांपैकी सुमारे दोनशे कामगार मृत्यू पावलेत. त्यांना न्याय मिळावा त्यासाठी शासनानं योजना आणण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. रिक्षा चालक मालक यांच्यासाठी स्वतंत्र कल्याणकारी महामंडळ स्थापन केलं. त्याच पार्श्वभूमीवर वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी देखील महामंडळ स्थापन करण्याची मागणी केळकर यांनी केली आहे. लाड पागे आयोगाची अंमलबजावणी सुरू झाली असली तरी सर्व सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्कानं सहजपणे नोकऱ्या मिळाव्यात. न्यायालयात याबाबत असलेली स्थगिती उठवून सफाई कामगारांना राज्य शासनानं दिलासा द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. ठाण्यातील उपवन परिसरात लहान सहान उद्योगातून हजारो कामगार काम करतायत, परंतु उद्योग क्षेत्रात त्यांचा अंतर्भाव झाला नसल्यानं त्यांना अनेक कामगार योजनांचा लाभ मिळत नाही. यात राज्य शासनानं हस्तक्षेप करून कामगार विभागाच्या माध्यमातून येथील हजारो कामगारांना न्याय मिळवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. विविध कामगार घटकांच्या समस्या मांडताना केळकर यांनी गेली तीन वर्ष ठाण्यातील कलाभवन दुरुस्ती अभावी बंद असल्याची माहिती सभागृहाला दिली. कलाभवन दुरुस्तीसाठी पुरेसा निधी मिळावा, रात्रशाळेतील हजारो शिक्षकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही, त्यासाठी देखील राज्य शासनानं प्रयत्न करावेत. ठाणे महापालिका शाळांच्या इमारती सक्षम करण्याबरोबरच त्यातील हजारो गरीब विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी निधीचा विनियोग व्हावा अशा मागण्याही केळकर यांनी केल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला आणि बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळेला उपस्थित होते.
योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज करणं इत्यादी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिलेत. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देताना योजनेसाठी एकर शेतीची अट वगळण्याचा, लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगटाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा निर्णय यावेळेला घेण्यात आला आहे. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयांचा शासन निर्णय तातडीनं जाहीर करण्याचाही मुख्यमंत्र्यांनी यावेळेला सांगितलं.
चॅनलवर बातमी सुरू होती, बुलढाणाच्या तलाट्यांनी काहीतरी आपल्या महिला भगिनींच्या बरोबर अरेरावी केली, त्यांची गैरसोय केली. तर मी कलेक्टरला तात्काळ फोन केला आणि तो विषय तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मी. आणि कलेक्टरने मला परत फोन केला की तो ते प्रकरण त्यांनी हे करून त्या ठिकाणी जमलेल्या महिला भगिनींना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी खबरदारी घेतलेली आहे. आणि मी एकच सांगतो, मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यातल्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, कर्मचारी असतील, बी डी ओ असतील, सी ओ असतील, या सगळ्यांनी मिळून ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना जी आम्ही जिव्हाळ्याने सुरू केलेली आहे, महिलांची जी काय आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे अठरा हजार रुपये वर्षाला, एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली. त्यासोबत तीन सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात, या दो, ज्या दोन योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिव्हाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे, त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. हे.
वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या वाहनांना टोलमाफी करण्यात आली आहे. पंढरपूरला तीन जुलै ते एकवीस जुलै दरम्यान वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना पथकरातून सूट असणार आहे. त्याबाबतचा शासनादेश बुधवारी राज्य सरकारनं जारी केला. दरम्यान आषाढी वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना टोलमधून सूट दिली असल्याची घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. स्वच्छ, निर्मल, सुरक्षित वारी व्हावी यासाठी सर्व सुविधा वारकऱ्यांना देत आहोत. वारकऱ्यांना टोलमधून सूट दिली आहे, त्यामुळे वारकऱ्यांची या वर्षीची वारी सुरक्षित होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. दोन हजार चोवीसच्या आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या तसंच भाविकांच्या आणि वारकऱ्यांसाठीच्या सोयीसुविधा, त्यांच्या वाहनांना पथकरातून सूट देणं तसंच वारी मार्गावरील रस्ते दुरुस्ती या विषयाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारची चौदा जून रोजी बैठक झाली होती. या बैठकीतील चर्चेनुसार तीन जुलै ते एकवीस जुलै दरम्यान पंढरपूरला जाणाऱ्या आणि परत येणाऱ्या पालख्या, भाविक आणि वारकऱ्यांच्या हलक्या आणि जड वाहनांना पथकरातून सूट देण्याचे निर्देश देण्यात आलेत. पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या, भाविक आणि वारकऱ्यांना आषाढी एकादशी दोन हजार चोवीस गाडी क्रमांक, चालकाचं नाव असा मजकूर नमूद करून आवश्यक त्या संख्येनुसार स्टिकर्स परिवहन विभाग, वाहतूक पोलीस आणि संबंधित आर टी ओ यांच्याशी समन्वय साधून उपलब्ध करून द्यावेत. सदरचे पास परतीच्या प्रवासाकरता ग्राह्य धरण्यात येतील, त्याप्रमाणे स्टिकर्स तयार करण्यात यावेत. याबाबत मुख्यमंत्र्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना गृह विभागाबाबत अवगत करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. सर्व पथकर नाक्यांवर स्वतंत्र पोलीस यंत्रणा ठेवावी तसंच परिवहन विभागाला देखील जादा बसेस गाड्या सोडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
ज्येष्ठ युवा हा सगळ्यांचाच आहे आणि त्यामध्ये वारकरी संप्रदाय देखील मोठा आहे. आज एका वेगळ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये पांडुरंगाचं दर्शन घ्यायला ते जातात आणि या वाऱ्या सुरक्षित म्हणजे स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित वारी झाली पाहिजे यासाठी आम्ही सर्व सोयीसुविधा वारकऱ्यांना प्राप्त करून देतोय. पहिल्यांदाच या ठिकाणी प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर त्यांचा ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढलेला आहे आणि टोलमधून देखील त्यांना माफी दिलेली आहे, सूट दिलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांचं यावरची वारी जी आहे ही अतिशय निर्मल, स्वच्छ आणि सुरक्षित होईल.
सर, राहुल गांधी ने सर आपत्तिजनक बयान दिया है हिंदू धर्म को लेकर, उस पर क्या कहना है?
हो, बिलकुल. मुख्यमंत्री कार्यालयातून तशा सूचना, निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, सर्व जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये आम्ही काढलेला आहे.
प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ठाणे रेल्वे स्थानकात फलाटांवर लावण्यात आलेल्या एकशे सत्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांपैकी चौतीस कॅमेरे गेले अनेक आठवडे बंद असल्याची बाब उघडकीस आली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे नसलेल्या भागात कोणतीही दुर्घटना, अपघात वा गैरप्रकार झाल्यास त्याचे चित्रीकरण मिळवण्यात पोलिसांना अडचणी येण्याची शक्यता आहे. दीड वर्षापूर्वी लोहमार्ग पोलिसांनी रेल्वे प्रशासनाकडे स्थानकात पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणी केली होती. तीही अद्याप पूर्ण करण्यात आलेली नाही. त्याबाबत मध्य रेल्वेच्या जनसंपर्क विभागाशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. ठाणे स्थानकात रोज सुमारे सात लाख प्रवासी ये जा करतात. उपनगरीय रेल्वे गाड्यांसह रोज अडीचशेहून अधिक लांब पल्ल्याच्या गाड्या सुटतात. ठाणे स्थानक कायम वर्दळीचं असतं. गर्दीच्या वेळेस खिसेकापू, मोबाईल चोरांपासून सावध राहण्याचं आवाहन पोलीस नेहमीच करत असतात. अशा घटना घडल्यास आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधील चित्रीकरणाचा उपयोग होतो. शिवाय गर्दीत अनेकदा अपघातही घडतात. अनेकदा प्रवाशांमध्ये हाणामारीचे प्रसंग घडतात. कधीकधी तिकीट तपासणीसाठी हुज्जत घालण्याचे प्रकार घडतात. त्यांच्यावर हल्ला करून काही जण पळून जातात. महिलांशी गैरकृत्य केल्याच्या घटनाही अनेकदा निदर्शनास येतात. या सर्व गोष्टींवर देखरेख ठेवण्यासाठी स्थानकात सद्यस्थितीत एकशे सत्तर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेत. तर स्थानकाबाहेरील परिसरात सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस आणि पालिकेतर्फे सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र रेल्वेच्या उदासीन कारभारामुळे स्थानक सद्यस्थितीत पूर्णपणे सीसीटीव्हीच्या कक्षेत आलेलं नाही. त्यामुळे भविष्यात कॅमेरे नसलेल्या भागात कोणतीही दुर्घटना, अपघात अथवा गैरप्रकार झाल्यास आरोपींचा शोध घेणं कठीण होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिक्षणाचा हक्क या कायद्याखाली विद्यार्थ्यांना मोफत शालेय प्रवेशासह गणवेश, शैक्षणिक साहित्य मोफत मिळावं या मागण्यांसाठी धडाकेबाज युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमोल केंद्रे यांच्यासह त्रस्त पालकांनी आणि महिलांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलंय. शिक्षणाचा हंक हक्क या कायद्यानं गणवेश, बुक्स, शैक्षणिक साहित्य दोन दिवसात विद्यार्थ्यांना मोफत न दिल्यास शालेय संस्थांवर कार्यवाही करण्याचं आश्वासन ठाणे महापालिका उपायुक्त सचिन पवार यांनी दिले. मात्र त्याला विलंब झाल्यामुळे या पालकांनी आणि मातांनी आमरण उपोषणाला प्रारंभ केलाय. मुलांच्या शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी खाजगी शाळांचा मनमानी कारभार बंद करण्यासाठी येथील शासकीय विश्रामगृहाच्या समोर या अमर उपोषणाला प्रारंभ केलाय. मनमानी करणाऱ्या शाळांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी या उपोषणकर्त्यांनी केली आहे. बनावट कागदपत्र तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणेनगर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचं निदर्शनास आल्यानंतर ठाणेनगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह पाच आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये दाखल असलेल्या विनयभंग, मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यात रमेश यादव हा न्यायबंदी आहे. त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयात रमेशनं जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी याची जामीन जामिनाची बनावट कागदपत्र तयार करून त्याला ठाणे न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आलं. हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणेनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह इतर कलमान्वये तीन जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या पथकानं तपासादरम्यान न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर झालेला हुसेन अन्सारी आणि त्याचा साथीदार इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट या दोघांना बारा जून रोजी अटक केली आहे. सखोल चौकशीमध्ये अस्लम नूर मोहम्मद मंसुरी, हॉप होरोक्स अँड कम्युनिकेशनमधील मेहताब हैदर नसीम नकवी आणि त्याचा मेहुणा मेहंदी हसन उर्फ आसिफ यांची नावं समोर आली. आसिफच्या मदतीनं झेरॉक्स दुकानातील कम्प्युटरमध्ये अन्सारी वारसी याच्या नावाचं बनावट Aadhaar card, international air conditioner कंपनीचं ओळखपत्र, पगार पावत्या, रेशन कार्ड तयार करून ठाणे जिल्हा न्यायालयात जामीनदार एजंट म्हणून काम करणाऱ्या इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याच्या मदतीनं वारसी याला न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर केलं होतं.
बनावट जामीनदार हे करून अ, अ, गुन्हा केला, काय याबद्दल सांगाल आपण?
ठाणेनगर पोलीस स्टेशनला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. तर याच्यामध्ये कोर्टामध्ये दाखल स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जो गुन्हा वागळे पोलीस स्टेशन दाखल दाखल होता सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे शहात्तर I P C and other कलमान्वये. तर याच्यामध्ये जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याला जामीन मिळवण्यासाठी हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची बनावट कागदपत्रे तयार केली आणि न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि यांनी न्यायालयाची दिशाभूल तसेच फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक नंबर आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा बनावट किंवा बोगस जामीनदार म्हणून न्यायालयात हजर राहिलेला आहे. इम्तियाज अहमद मेनन उर्फ चपट हा जो आरोपी आहे आणि एजंट म्हणून काम केलं आहे बनावट जामीनदार मिळवून देण्यासाठी. अस्लम मोहम्मद मंसुरी यांनी यांच्याशी संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेतलेली आहेत. मेहमद हैदर न-, नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ यांच्या मुंब्र्यामध्ये झॅप कम्युनिकेशन नावाचं झेरॉक्सचं दुकान आहे, तर यांनी सदरची बनावट कागदपत्रे बनवली आहेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कामगार संघटनांना राज्य शासनानं न्याय द्यावा, आमदार संजय केळकर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ आणि वारीला जाणाऱ्या वाहनांना टोलमाफी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.